सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर आपल्या जिल्ह्यात soyabean या पिकाला सध्या किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. आपल्या जिल्ह्याचा समावेश व्हिडिओमध्ये करण्यासाठी आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे उमरेड. आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 4810 रुपये, तर सर्वसाधारण दर 4650 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक 1278 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये, जास्तीत जास्त दर 4835 रुपये, तर सर्वसाधारण दर 3470 रुपये. पुढची बाजार समिती आहे मालेगाव. आवक 1 क्विंटलची, कमीत कमी दर 4599 रुपये, जास्तीत जास्त दर 4599 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4599 रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी. आवक 95 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे यवतमाळ. आवक 194 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4790 रुपये, तर सर्वसाधारण दर 4495 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 1909 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4800 रुपये, तर सर्वसाधारण दर 4685 रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक 684 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये, जास्तीत जास्त दर 4750 रुपये, तर सर्वसाधारण दर 4700 रुपये. पुढची बाजार समिती आहे लातूर मुरुम. आवक 48 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4650 रुपये, तर सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे लातूर. आवक 6976 क्विंटलची, कमीत कमी दर 4520 रुपये, जास्तीत जास्त दर 4797 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक 54 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4820 रुपये, तर सर्वसाधारण दर 4750 रुपये. पुढची बाजार समिती आहे मेहकर. आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4750 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक 62 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 4686 रुपये, तर सर्वसाधारण दर 4646 रुपये.
पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक 160 क्विंटलची. कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 972 क्विंटलची. कमीत कमी दर 4450 रुपये, जास्तीत जास्त दर 4646 रुपये, तर सर्वसाधारण दर 4548 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 15 क्विंटलची. कमीत कमी दर 3105 रुपये, जास्तीत जास्त दर 4740 रुपये, तर सर्वसाधारण दर 4650 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव पालखेड. आवक 100 क्विंटलची. कमीत कमी दर 2001 रुपया, जास्तीत जास्त दर 4951 रुपये, तर सर्वसाधारण दर 4850 रुपये. पुढची बाजार समिती आहे मालेगाव वाशिम. आवक 50 क्विंटलची. कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे मानोरा. आवक 227 क्विंटलची. कमीत कमी दर 4140 रुपये, जास्तीत जास्त दर 4880 रुपये, तर सर्वसाधारण दर 4685 रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक 1600 क्विंटलची. कमीत कमी दर 4265 रुपये, जास्तीत जास्त दर 4820 रुपये, तर सर्वसाधारण दर 4575 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक 102 क्विंटलची. कमीत कमी दर 4550 रुपये, जास्तीत जास्त दर 4550 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4550 रुपये.